नमस्कार, मी ऋतुजा कुलकर्णी, आपल्या RBN news मराठीमध्ये सहर्ष स्वागत. कोसारीचे किसन आकाराम टेंगले यांचे बंद रस्त्यासंदर्भात आमरण उपोषण. आमरण उपोषण. कोसारी ते वाळेखिंडी या रस्त्यावरील मारनूरवाडी ते तोनेवाडी या रस्त्याचे आमदार फंडातून 1998-99 मध्ये तयार केलेल्या वहिवाटीचा रस्ता बंद केलेला आहे. वारंवार मागणी करूनही आज तागायत तो वहिवाटीस खुला करून न दिल्याने दिनांक 11 जून पासून योग्य न्याय मिळेपर्यंत कोसारी, तालुका जत, जिल्हा सांगलीचे श्री किसन आकाराम टेंगले आणि कोसारीमधील शेतकरी आणि महिला जत येथील प्रांताधिकारी कार्यालयाच्या समोर उपोषणास बसले आहेत. हा रस्ता बंद केल्याने नागरिकांचे आणि विद्यार्थ्यांचे हाल होत आहेत. रस्ता बंद असल्याने शेतीचे आणि जनावरांचे नुकसान होत आहे. रस्ता बंद असल्याने दोन्ही गावातील नागरिकांचे येण्या जाण्यासाठी हाल होत आहेत. त्यामुळे योग्य न्याय मिळेपर्यंत आमरण उपोषणास बसले आहेत. तरी संबंधित अधिकाऱ्यांनी योग्य न्याय द्यावा अशी मागणी उपोषणकर्त्यांची आहे. तर पाहूयात या संबंधी श्री किसन आकाराम टेंगले काय म्हणतात ते.
जाणारा रस्ता मारनूरवाडी ते टोणेवाडी या रस्त्यावर काही शेतकऱ्यांनी स्वतःच्या स्वार्थासाठी ट्रॅक्टरने खणून नांगरून पूर्णपणे वाहतुकीस आज जवळजवळ 3 महिने झाले रस्ता बंद केलेला आहे. आचारसंहिता असल्यामुळे आम्ही काही त्याच्यावर जास्त प्रशासनाला त्रास दिला नाही किंवा प्रशासनाच्या सांगण्याप्रमाणे आज आचारसंहिता संपल्यावर आम्ही उपोषणाला बसलेलो आहे. तो रस्ता पूर्वपार वहिवाटीचा रस्ता, आज 100 वर्षाच्या माणसाला जर विचारलं तर रस्ता तिथूनच होता आणि त्या रस्त्यावर 1998-99 साली आमदार मधुकर कांबळे साहेब यांच्या फंडातून त्या रस्त्यावर खर्च झालेला आहे आणि तो 33 फुटाचा रस्ता पूर्णपणे आज काट्या लावून, ट्रॅक्टरने नांगरून काही शेतकऱ्यांनी बंद केलेला आहे. प्रशासनाकडे आम्ही सतत मागणी केलेली आहे, लेखी तोंडी सांगूनही आज तो रस्ता खुला झालेला नाही. आमचं गावकऱ्यांचं एकच म्हणणं आहे की तो रस्ता शासनानं तात्काळ स्थळपाणी करून खुला करून शेतकऱ्यांसाठी जाण्या येण्यासाठी आम्हाला खुला करून द्यावा. कोसारीतील काही शेतकऱ्यांच्या जमिनी वाळीखिंडी हद्दीत आहेत. वाळीखिंडीला लोकांना जाण्या येण्यासाठी खूप त्रास होतो आहे. अलीकडे पलीकडं जायचं सर्व बंद झालेलं आहे. जनावरांचा हाल होत आहे. पेयच्या पाण्याच्यासाठी काही लोकांच्या विहिरी पलीकडल्या क्षेत्रात असल्यामुळे, वाळीखिंडी हद्दीत असल्यामुळे, जमिनी असल्यामुळे जाणे येणं बंद झालं आहे. तरी तात्काळ या शासनानं आमची दखल घेऊन रस्ता खुला करून द्यावा ही आमची शेतकऱ्याच्या वतीने विनंती आहे.
RBN news मराठीला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा. RBN news Marathi.